करायला येईल सर.
कुठून बोलत आहे? काय नाव म्हटलं तुमचं?
सर बुलढाण्यातून बोलत आहे मी सर. बुलढाण्यामध्ये जळगाव जामोद माझा छोटासा तालुका आहे. पंजाब मसाल बोलत आहे म्हटलं सर. उडता पंजाब म्हणून ओळखतात मला. माझी अकॅडमी आहे सर, जळगावमध्ये अकॅडमी चालवतो मी, उडता पंजाब फिजिकल ट्रेनिंग सेंटर म्हणून.
बर हो. बरं.
तुमच्यासारखा माणूस जर समजा सर उभा राहिला
हा.
तर माझ्या त्यांना पैसे वगैरे खर्च जेवढा माझ्या जेवढे खर्च केला गेले असेल तेवढं, पण त्याच्या व्यतिरिक्त तुमच्या खांद्याला खांद्याला तुमच्या मागं कुठंही तुम्ही मला घाला, कुणी पुढे उभं राहिला नसेल पण मी तुमच्या पुढे मागे तुमच्या पाठीमागे उभा राहण्यासाठी आज रोजी तयार आहे.
हा. एवढं म्हणलं, एवढं लय झालं आपल्यासाठी, आपण जिंकलो इथं.
इथं नाही सर, तुमचं मी ना पोस्ट पाहता की सर मला आज कधीतरी असं चांगलं वाटलं की बा डॉक्टर आंबेडकरांनी जी घटना लिहिली की त्याच्या की लोकशाही जिवंत.
हा.
सर तुमची हाईट 4.5 ते 5 फूट आहे,
हा.
पण 4.5 ते 5 फुटाच्या माणसानं ते आता मागे माझ्या पोराच्या समस्या आल्या होत्या, वन मंत्र्यानं पेपर डबल घ्यायला लावला.
हा.
हे कशामुळे सर? कारण तुम्ही संविधानाचं जे मार्ग आहे ते तुम्ही खरं रीत्या योग्यशीरपणे चालू शकता.
हा.
आज सर मी प्रत्येक ठिकाणी तुमचे व्हिडिओ वगैरे पाहतो, तुमच्या पोस्ट पाहतो सर.
हा.
तुम्ही जसा एक मास्तर दिसून राहिले मला की लोकशाहीच्या खरंच म्हणजे वाचण्यासाठी खऱ्या अर्थाने काही पोस्ट टाकतील किंवा त्याच्यासाठी काहीतरी विरोध.
नाही नाही, आपलं काम चालू आहे.
नाही नाही सर, तुम्ही लढून राहिले म्हणून आमच्यासारख्या सर्वसामान्यांना किंमत आहे ना, तर आम्ही आधी रोजी गुलामीतच आहोत.
नाही नाही नाही.
तुमच्यासारखे माणसा म्हणून आज रोजी लोकशाही आहे बरं सर.
तुम्ही इथं प्रचाराला येतो म्हणलं, अजून का पाहिजे ना आपल्याला? अशी जर टीम तयार झाली तर.
3 महिने सर एक रुपयानी मला नाश्त्याची गरज राहणार नाही, मला जेवणाची अपेक्षा नाही, काहीच नाही. माझा बोर बिस्तारा वगैरे सर्व माझ्या खर्चाला तुम्ही म्हणता त्या क्षेत्रामध्ये मी तुमच्या पाठीमागे तुमच्या खांद्याला खांदा लावून तयार राहील बस. आणि माझ्या परीनं इकडले तर मुलं ते तिथं चालतीलच नाही, पण कारण माझ्या अकॅडमीमध्ये आज रोजी 80-90 मुलं आहेत, पण तिकडे काही कामाची नाही.
हा. नाही नाही, तुम्ही आले तरी जिंकलो आम्ही, काही विषय नाही आहे.
पण जेवढे काही सर त्याचे नातलग असतील किंवा माझ्या परिवाराचे असतील, ते वर्धा जिल्ह्यामध्ये त्याचा कुठलाही संपर्क असेल, जेवढं सर मी काय म्हणत आहे जेवढं प्रयत्न होतील तेवढं तुमच्यासाठी करेल एवढी गोष्ट.
हा.
मी आतापर्यंत लय फालतू लोकांसाठी कामं केले, आमदारासाठी कामं केले, खासदारासाठी कामं केले, पण तुमची पोस्ट म्हणजे तुम्हाला चांगलाच वाटलं, तुमच्यासारखा माणूस लोकसभेसाठी उभा राहून राहिला. आणि तुम्ही खरं सर जर आता मागे पण कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर झाले सर, तुम्ही पोरासाठी गुन्हे दाखल करणार, गुन्हे स्वतःच्या अंगावर गुन्हे दाखल करून राहिले सर.
बरं बरं.
हेच पाहिजे लोकांना
नाही नाही, 40 लाख पोरं होते ना महाराष्ट्रात, 40 लाख पोरायचा प्रश्न होता. 40 लाख पोरासाठी नाही भांडायचं तर कोणासाठी भांडायचं?
सर. आणि तेच ना सर, दुसरा कोणता मास्तर नाही.
भविष्य भारताचं.
आता तुम्ही बाकीचे मास्तर आहे सर, युट्यूबवरून फक्त कसे ओढता येतील हे तुम्हाला माहीत आहे.
हा. हा.
आता पोलीस भरती 17,000 याद निघाली, पानं कसे ओढतात तर हे तुम्हाला समजते.
हा. <laughs>
हे खरं आहे ना, पण गुन्हे दाखल जर पोरासाठी करून राहिले तुम्ही तर आमचं एवढं तर काम पडतं ना हो की तुमच्यासाठी साहस जर एवढं करू शकत नाही तर आमची मग जिंदगी थुकलं तरी चालेल मग आमच्यावर.
नाही नाही नाही, एवढं म्हणलं हेच लय झालं. पाऊस आलेले सीट जर एखाद्या चांगल्या पक्षाची भेटतीच लढू आपण. आपली विधानसभेची तयारी चालू आहे आपल्या मतदारसंघात.
विधानसभेचा विचार केला काय?
हा, पण लोकसभा भेटली तर लढू, पाहू.
नाही नाही सर, तुम्ही मी काय म्हणत आहे, माझ्या परीनं तुमच्या जेवढं काही काही खर्चही जर पैसे आर्थिकी लागली सर तर मला तुम्ही फक्त हा माझा नंबर आहे उडता पंजाब म्हणून तुम्ही सेव्ह करा.
बरं, उडता पंजाब.
मी छोटीशी 80-90, हा सर, 80-90 मुलाची अकॅडमी चालतो माझी, उडता पंजाब फॅन क्लब किंवा फिजिकल ट्रेनिंग सेंटर म्हणून आहे.
बरं बरं
हां, मी जळगावमध्ये एक इथं खांडवी साईडवर आहे आणि इकडे वडगाव साईडवर आहे.
बरं बरं बरं, ठीक आहे
हां, तर तुम्हाला सर थोडं आर्थिक अडचण लागली तर लहान भाऊ म्हणून हे ते म्हणून तुम्ही मला फक्त मेसेज करा. नाही जसं कॉलवर काही वाटलं तर मेसेज टाका. माझ्या परीने जेवढे काही सोडता येईल मी तेवढे सोडील बस.
ठीक आहे. Okay okay okay, thank you sir.
हो सर, ठीक आहे sir.
दया म्हणलं लय धन्यवाद, जिंकलो.
सर बरं, मला खूप चांगलं वाटलं, आनंद झाला की बा तुम्ही राजकारणात उतरून आले म्हणून.
बरं बरं, नाही राजकारणात आपण आहेच ना, काही विशेष नाही ना.
नाही नाही, ते नाही कसं आहे सर, दुसऱ्याची पोटाकडे तुम्ही खरं खरं त्यामध्ये घुसले ना तर तुम्ही खरं काहीतरी परिवर्तन करू शकता, मला एवढी तरी गॅरंटी वाटते.
पाहून चालेल.
ठीक आहे सर, करा.
ठीक आहे, ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.